अगदी छळून सोडलं होतं. त्यामध्ये विजापूरचा आदिलशाह असेल, अहमदनगरचा निजामशाह असेल, गोलकोंड्याचा कुतुबशाह आहे. खालच्या बाजूने जर बघितलं तर गोवा आणि गोव्याच्या परिसरातील प्रांतामध्ये पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज या सर्वांनीच या महाराष्ट्राच्या भूमीला एखाद्या मुंग्यांप्रमाणे घेरून घेतलं होतं. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव. त्या अगोदरचा कालावधी जर बघितला पंधराशे अठ्ठ्याण्णवच्या अगोदरचा, तर लखुजीराजे आणि मालोजीराजे दोन्हीही मातब्बर सरदार आणि दोघंही निजामांकडे चाकरीस होते. देवगिरीच्या किल्ल्यावरती भेटीच्या वेळेस मालोजी राजांचे बंधू विठोजी राजे आणि लखुजी राजे या दोघांमध्ये बोलणं झालं आणि या दोघांमध्ये बोलणं झाल्यानंतर त्या ठिकाणी यांनी जिजाऊंचं आणि शहाजी राजांचं लग्न ठरवलं. जन्म झाला पंधराशे अठ्ठ्याण्णवला आणि लग्न झालं सोळाशे सातला, सोळाशे सहा ते सोळाशे सात या अतिशय कमी वयामध्ये त्यावेळी जिजाऊंचं लग्न झालं. जिजाऊ ज्या जाधवांच्या कन्या भोसले कुटुंबाच्या भोसले घराण्याच्या सून झाल्या, दोन्हीही घराणे तोलामोलाचे. पण या ठिकाणी या दोघांचा झालेला जो काही संबंध आहे हा संबंध एका यवनाला पचला नाही. जो निजामांच्या शौर्य वाचवणाऱ्या सुभेदारांमध्ये अजून एक प्रमुख होता आणि तो म्हणजे मलिक अंबर, ज्याच्या नावाने ते औरंगजेब बोंबा मारतात की हे शहर आमच्या मलिक अंबरने बनवलेलं आहे, हे शहर आमच्या मलिक अंबरने बसवलेलं आहे. खरं जर पाहायला गेलं तर मलिक अंबर कोण होता? इथोपिया नावाचा एक छोटासा देश आहे. त्या इथोपिया नावाच्या छोट्याशा देशामध्ये त्याला गुलाम म्हणून विकलेलं होतं. त्यावेळी गुलामांची विक्री व्हायची, स्त्रियांची आणि माणसांची गुलाम म्हणून विक्री व्हायची आणि त्या गुलामाला विक्री करून या ठिकाणी आणण्यात आलेलं होतं. आणि असा गुलाम की ज्याला पैसे देऊन विकत घेतलेला आहे त्या गुलामाला त्याने औरंगाबादचा शहर बसवलं म्हणून मलिक अंबर असं नाव दिलं. आणि ह्या मलिक अंबराला नाकापेक्षा मोती जड व्हायला लागले, म्हणजे लखुजीराजे जाधव आणि मालोजीराजे भोसले हे दोन्हीही जड जायला लागले आणि शहाजीराजे भोसले तर हे शौर्य गाजवतच होते. पण यांच्यामध्ये फूट कशी टाकायची?
मग त्यांनी कट कारस्थान करायला सुरुवात केली. वरती मुघलशाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये सैन्य घेऊन दख्खनच्या दिशेनं चालत येते आणि याच्यामुळे निजाम घाबरला आणि निजामाने एक दिवस बैठक बोलवली देवगिरीच्या किल्ल्यावर. आता हा देवगिरीचा किल्ला पहिले कोणाचा? देवगिरीचा किल्ला हा राष्ट्रकूट काळातील यादवांचं राज्य त्या ठिकाणी. आता हे यादव कोण? साक्षात परमात्मा श्रीकृष्णाच्या वंशातून यादव घराणं चालत आलं. रामकृष्ण देवराय त्या ठिकाणचा राजा आणि त्यातूनच वेगळा यादवांचा शेवट झाला आणि जाधव या घराण्याला सिंदखेड राजाची या ठिकाणी सुभेदारी मिळाली, जहागीरदारी मिळाली आणि तिथून जाधव घराण्याला सुरुवात झाली. मग त्यांना हे पचलं नाही. मग एक दिवस निजामानं त्या ठिकाणी मलिक अंबरच्या सांगण्यावरून दौलताबादच्या किल्ल्यावरती म्हणजे देवगिरीच्या किल्ल्यावरती बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये सर्व मातब्बर सरदार बोलवले. त्या ठिकाणी शहाजीराजे भोसले, त्या ठिकाणी लखुजीराजे जाधव यांना सुद्धा बोलवण्यात आलं. आता भोसल्यांचं आणि खंडागळे कुटुंबियांचा संबंध चांगले जवळचे होते, दोघंही मातब्बर सरदार. आणि ज्यावेळेस ती बैठक संपली आणि मुघलांसोबत दोन हात कसे करायचे सर्व ठरलं की कसं सामोरे जायचं, आणि सर्व सरदार खाली येत असताना खंडागळे कुटुंबियांमध्ये सोबत आणलेला एक हत्ती पिसाळला आणि तो हत्ती पिसाळल्याच्या नंतर तो जनतेला पायाखाली तुडवायला लागला. आणि त्या ठिकाणून येत असताना लखोजी जाधवांचा मुलगा दत्ताजी याला त्या हत्तीने धक्का मारला आणि धक्का लागल्यास तरी दत्ताजी चिडले आणि तलवार उपसली आणि सैन्याला आदेश दिले की ह्या हत्तीला काबू करा, त्याला जेरबंद करा, अन्यथा ठार मारा, हा लोकांना पायाखाली चिरडून टाकेल. आणि त्यासाठी सैनिकांनी त्याला भाला तलवारीने जखमी केलं. आता असं करत असताना खंडागळे कुटुंबातला तो हत्ती होता. खंडागळे कुटुंबाचा आणि भोसले कुटुंबाचे जवळचे संबंध होते, म्हणून शहाजीराजे भोसले यांचे बंधू लगेच मध्ये उडी मारली आणि त्या ठिकाणी ते विरोध करू लागले आणि त्या विरोधामध्ये दोघांमध्ये चकमक उडाली आणि दोघांमध्ये चकमक उडाल्याच्या नंतर त्या ठिकाणी दत्तोजी यांचा चुकीने वध झाला. आणि ही बातमी लगेच लखुजीराजे जाधव यांच्या कानावरती पडली. रागाने लालबुंद झालेले लखुराजे हातामध्ये लखलखती तलवार घेऊन आले आणि तलवार घेऊन आल्यानंतर त्यांनी लगेचच वार काढला आणि वार चुकीने अनावधानाने प्रत्यक्षात स्वतःचे जावई शहाजीराजे भोसले यांच्या दंडावरती लागला आणि शहाजीराजे भोसले यांना भुवळ आली आणि ते चक्कर येऊन पडले.
आणि यातच त्यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले. आणि युद्ध सुरू झाल्याच्या नंतर शहाजीराजे भोसले यांचे बंधू संभाजीराजे त्या ठिकाणी मारले. दोघंही सोयरे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जिजाऊंवरती किती मोठा प्रसंग आला. एकाकडं दीर गेला म्हणून रडावं आणि दुसऱ्याकडं पाठचा भाऊ मेला म्हणून रडावं, हा प्रश्न पडला. सासर आणि माहेर दोघांमध्ये वाद सुरू झाले, युद्ध सुरू झाले. तरीही पतीच्या पाठीमागं तटस्थ उभं राहून स्वराज्याचं स्वप्न पाहणारी जिजाऊ शांत राहिली. त्या ठिकाणी मलिक अंबर शांत बसला नाही. मलिक अंबराला शेवट करायचा होता तो लखोजी लखोजी जाधवांचा. परत एक वेळेस लखोजी जाधवांना आमंत्रण देण्यात आलं. लखोजी जाधव त्यांच्या दोन मुलांसह भाचा नातवाला सोबत घेऊन गेले, देवगिरीवरती गेले. आदरांना आधार आतिथ्य करण्यासाठी बोलवले असल्यामुळं सर्व तलवारी वगैरे खालीच काढून ठेवल्या. सोबत फक्त कमरेला कट्यारी होत्या. निजामाच्या दरबारामध्ये बसले. निजामाच्या दरबारात बसल्याच्या नंतर निजाम अचानक उठला आणि निघून गेला. सर्व कट कारस्थान आधीच ठरलेलं होतं की लखोजी जाधवांना त्यांच्या मुलासह बाहेर जाऊ द्यायचं नाही. निजाम उठून गेल्यानंतर अपमान झाला म्हणून लखोजी जाधवांना राग आला. तोपर्यंत मलिक अंबर आणि त्याचे सैनिक त्यांच्यावर तुटून पडले. बचावासाठी यांच्याकडे फक्त कट्यारी होत्या आणि समोरच्याकडे तलवारी होत्या. या ठिकाणी त्या चौघांचीही निर्घृण हत्या करण्यात आली. आता तर मोठा आघातच जिजाऊंवरती झाला. पण एवढंही दुःख पचवण्याची क्षमता जिजाऊंनी स्वतःमध्ये ठेवली. वडील गेले, भाऊ गेला, भाचा गेला, फितुरीने मारलं. त्यानंतर ज्यावेळेस जनतेच्या सुखादुःखाकडे पाहण्याची वेळ आली, जिजाऊ संसारामध्ये रमल्या आणि रमल्यानंतर त्यांना पुण्याला पाठवण्यात आलं. परंतु पुण्याला गेल्यानंतरही त्या ठिकाणी या आदिलशहा, मुघलशहा, कुतुबशहा, इंग्रज, पोर्तुगीज यांनी पुण्याला अगदी धूळधाण मारून टाकलेले होते, पुन्हा संपवून टाकलेलं होतं. परत त्या वापस परत आल्या आणि परत आल्याच्या नंतर मग जिजाऊंना पहिला मुलगा झाला आणि पहिल्या मुलाचं नाव त्यांनी त्यांच्या दिराच्या नावावरती शंभ शंभूराजे ठेवलं, की जे मारले गेले होते त्यांच्या नावावरती पहिल्या मुलाचं नाव ठेवलं. त्यानंतर सुरक्षित स्थळी न्यायचं म्हणून दुसऱ्या मुलाच्या वेळेस म्हणजे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळेस जिजाऊंनी राजांना बोलून दाखवलं की या ठिकाणी सुरक्षा नाहीये, या ठिकाणी माझ्या भावाची कत्तल झाली, माझ्या वडिलांची कत्तल झाली आणि आता सध्याच्या परिस्थितीने मुघल, निजाम आणि कुतुबशाह यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाद चालू आहे. जिकडे पहा तिकडे धरा, मारा, सोडा, अन्याय अत्याचार वाढत चालला. शेतकऱ्यांच्या जमिनी हडप केल्या गेल्या, शेतकऱ्यांचं पीक एवढं तेवढं यायला लागलं की लगेच त्या ठिकाणी लढाई व्हायच्या आणि लढाईमध्ये नुकसान व्हायचं फक्त नागरिकांचं आणि शेतकऱ्यांचं. प्रत्येक वेळेस त्याच त्याच गोष्टी, त्यामुळे शेतकरी सुद्धा जेरीस आले. मग दुसऱ्या बाळंतपणाच्या वेळेस ज्यावेळेस जिजाऊंना डोळे लागले त्यावेळेस त्यांना शिवनेरी किल्ल्यावरती हलवण्यात आलं आणि शिवनेरीवरती ठेवण्यात आलं. आणि शिवनेरीवरती ठेवल्यानंतर ज्यावेळेस जिजाऊ आपल्या सोळा संस्कारापैकी एक महत्वाचा संस्कार जो होता तो संस्कार म्हणजे कोणता? गर्भपूर्व संस्कार. आणि त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज घडले गेले. ज्यावेळेस गर्भावस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंच्या उदरामध्ये होते त्यावेळेस जिजाऊंनी रामायण वाचलं, जिजाई जिजाऊंनी महाभारत वाचलं, जिजाऊंनी कृष्णाच्या शौर्याच्या कथा वाचल्या, जिजाऊंनी रामाने केलेल्या सत्यवचन वाचले, मर्यादेचं पालन रामाने कसं केलं ते वाचलं. राजा हरिश्चंद्र आणि तारामतीने दिलेल्या स्वप्नात आलेल्या ब्राह्मणाला दान केलेलं राज्य सकाळी उठून जशाच्या तसं दान केलं, या सत्य सत्यवचनाला तारामती आणि सत्यवान कसा टिकला याच्या कथा वाचून दाखवल्या. आणि याचंच फलित म्हणून हो शेतामध्ये उत्पन्न जर जास्त पाहिजे असेल तर मशागती कराव्यास लागतात. त्याचप्रमाणे जर लेकरू चांगलं व्हायचं असेल तर गर्भावस्थेमध्ये असताना आपण काय करतो हे खूप महत्वाचं आहे. आज प्रत्येक जण म्हणतं, मी अगोदर या ठिकाणी महाराजांकडे बसल्या असताना एका मुलीच्या भाषणाचा आवाज ऐकला आणि त्या ठिकाणी विषय चालू होता की जिजाऊंनी शिवबांना घडवलं, तर जिजाऊंनी शिवबांना ज्यावेळेस घडवलं त्यावेळेस कोणती परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती कोणती आहे. जिजाऊंनी शिवबांना गर्भपूर्व संस्कार जे दिले, आजची आई गर्भपूर्व संस्कार देते कसे की शिवबा जन्माला यायला पाहिजे, प्रत्येकाची इच्छा आहे, परंतु माझ्या घरात नको. आणि शिवबा तुमच्या घरात जन्माला येईलच कसं? आपली टीव्ही चालू झाल्यानंतर सगळ्यात पहिली मालिका आवडती कोणती आहे? माझ्या नवऱ्याची बायको. आता माझ्या नवऱ्याची बायको याचा अर्थ काय होतो? सवत म्हणजे नवऱ्याची दुसरी बायको. आणि एवढ्या आनंदाने तुम्ही तो विषय चघळताय, तर तुमच्या गर्भावर त्याचे काय परिणाम होणार? तुझ्यात जीव रंगला. आईची पण आवडती मालिका तीच असते, मुलीची पण आवडती मालिका तीच असते, मुलाची आवडती मालिका तीच असते. जिजाऊंनी जर स्वराज्यामध्ये जीव रंगवला नसता तर तुमच्या कपाळाचा टिळा, डोक्यावरची शेंडी, मंदिरातल्या मूर्त्या, मंदिराचे कळस कधीचे संपले असते आणि सर्वजण नमाज अदा करत असतात. अहो किती मोठा त्याग आहे त्या मातेचा की ज्या वेळेस शिवबांचा जन्म झाला, शिवबांचा जन्म झाल्यानंतर शिवबा अवघे सहा सात वर्षाचे असताना त्यांना परत पुण्याला जावं लागलं. पुण्याची जी सुभेदारी होती ती सुभेदारी सांभाळायला लागली, जहागीरदारी सांभाळायला.